फाउंटन हॉटेलजवळ वर्सोवा खाडीपाशी झालेल्या दुर्घटनेत जेसीबीसह अडकलेल्या एका मजुराच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मदतीचा धनादेश सुपूर्द करण्यात आलाय. राकेश यादव यांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्र्यांच्या ठाणे येथील निवासस्थानी बोलावून त्यांना हा धनादेश देण्यात आला. यावेळी राकेश यांच्या पत्नी सुशीला यादव, वडील बालचंद्र यादव, मुली ऋषी आणि परी यादव, मुलगा रिंकू यादव आणि भाऊ दुर्गेश यादव तसंच एम एम आर डी आणि एल एन टीचे वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एम एम आर डी एला दिलेल्या निर्देशानुसार एल अँड टी कंपनीच्या वतीनं पस्तीस लाख रुपये तर पंधरा लाख विम्याचे असे पन्नास लाखांचा धनादेश आज राकेश यादव यांच्या कुटुंबियांना सुपूर्द करण्यात आला. तसंच राकेशचा भाऊ दुर्गेश याला एल अँड टी कंपनीमध्ये नोकरीही देण्यात आली आहे. एम एम आर डी एच्या वतीनं वर्सोवा खाडीत सुरू असलेल्या पाईपलाईनच्या कामावेळी जे सी बी ऑपरेटर असलेल्या राकेश यादवला जे सी बी सकट मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडले गेले होते. त्यांना बाहेर काढण्यासाठी सतरा दिवस प्रयत्न करूनही त्याचा तपास होऊ शकला नाही. अखेर या ठिकाणी सैन्य दल, तटरक्षक, एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या जवानांना एकत्रितपणे मदतकार्यासाठी पाचारण करण्यात आलं होतं. मात्र वरून कोसळणारा पाऊस आणि त्यात सुरू असलेल्या बचावकार्यामुळे यात अनेक अडचणी येत होत्या. मात्र तरीही शर्थीचे प्रयत्न करून राकेश यांचा मृतदेह बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र तत्पूर्वी कुटुंबाला मदत म्हणून हा मदत निधी आज त्यांच्या कुटुंबियांच्या हाती सुपूर्द करण्यात आला. यावेळी एम एम आर डी एचे सहआयुक्त राधा विनोद शर्मा, एम एम आर डी एचे मुख्य अभियंते चामलवार, एम एम आर डी एचे वरिष्ठ अभियंते हनुमंत सोनावणे, एल अँड टीचे प्रकल्प प्रमुख कॉलिन, माजी नगरसेवक एकनाथ भोईर आदी देखील यावेळी उपस्थित होते.
नमस्कार, मैं रामसमुझ यादव और सोशल मीडिया पे जो उठाया था प्रश्न कि राकेश यादव दबे हुए हैं, पोकलन मशीन चला रहे थे, ऑपरेटिंग रात का समय था और उसमें दब गए थे। ये नियर वर्सोवा और फाउंटेन के पास है, जो सबको पता है, और काफ़ी लोगों ने इसको देखा और बहुत सारी आवाज़ उठने लगी। तो मौके पे उस समय मुख्यमंत्री आ गए थे और मुख्यमंत्री के आने के बाद मुख्यमंत्री ने आश्वासन दिया था कि परिवार को वो पचास लाख रुपया और एक घर का नौकरी मिलेगा, एक के घर के गार्जियन को। मुख्यमंत्री साहब के आवास पे इस समय उपस्थित हैं और इस समय मेरे हाथ में आपको दिखाने के लिए मैं पहले करता हूं। उन्होंने मुख्यमंत्री के तरफ से आज पूरे परिवार को पैंतीस लाख पैंतीस लाख का चेक मिल चुका है और बच गया पंद्रह लाख, जो उन्होंने पचास लाख बोला था, तो पंद्रह लाख का चेक कल एल एन टी कंपनी द्वारा मिल जाएगा। दूसरा, उनके भाई थे राकेश यादव के, तो उनके भाई के लिए एक नौकरी नियुक्त कर दिया गया है। तो मैं पूरे जो भी व्यूअर देख रहे हैं उनको ये बताना चाह रहा हूँ कि मुख्यमंत्री के तरफ से जो भी आश्वासन दिया गया था वो पूरा कंप्लीट हो गया है। धन्यवाद।
ठाण्याचे रहिवासी आणि सध्या युकेमध्ये I T व्यावसायिक असलेल्या विराजित मुंगळे यांनी नुकतीच एक अविस्मरणीय कार सफर पूर्ण केली आहे. त्यांनी अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सुरू केलेली ही सफर त्यांची रेड कलरची टोयोटा लँड अँड क्रुझर घेऊन लंडनहून ठाण्यापर्यंत अठरा हजार तीनशे किलोमीटर असं अंतर पार केले. या सफरीदरम्यान त्यांनी सोळा देशांमधून प्रवास केला, ज्यामध्ये U K, France, Belgium, Netherland, Germany, Poland, Russia, Kazakhstan, Turkestan, Estonia, चीन, तिबेट, नेपाळ आणि भारताचा समावेश आहे. विराजित यांनी दररोज पाचशे ते सातशे किलोमीटर प्रवास केला. रात्री उशिरा प्रवास टाळला आणि विविध हवामानातील आव्हानांना ते सामोरे गेले, ज्यात बर्फाचाही समावेश होता. त्यांच्या या रोमांचक प्रवासात सुरुवातीला त्यांचा शेजारी आणि मित्र सोबत होता. काठमांडूपर्यंत प्रवास झाल्यावर त्यांच्या पत्नी दीपाली मुंगळे आणि धनंजय तपस्वी यांनी त्यांना साथ दिली. विराजित यांनी एकोणसाठ दिवसात हा प्रवास पूर्ण केला आणि या अविस्मरणीय अनुभवाचा आनंद घेतलाय. आता परतीच्या प्रवासात ते आपली कार शिपद्वारे पाठवणार आहेत आणि स्वतः फ्लाईटनं प्रवास करतील. विराजित मुंगळे यांना त्यांच्या या अद्वितीय अनुभवाबद्दल बोलण्यासाठी विशेष आमंत्रण देण्यात आले. हज यात्रा करण्यासाठी मक्का येथे जाणाऱ्या भाविकांना सेवा पुरवण्याकरिता मोठ्या प्रमाणात सेवेकऱ्यांची गरज भासते. या सेवेकऱ्यांना चांगलं मानधन मिळत असल्यानं ठराविक कालावधीसाठी गोरगरीब बेरोजगार तरुण मक्केत जात असतात. मात्र या सेवेकऱ्यांना कोट्यवधी रुपयांचा गंडा घालून एक जण फरार झालाय. या प्रकरणी गुन्हा दाखल करून गोरगरीब तरुणांचे पैसे परत करावेत अशी मागणी करत मुंब्रा पोलीस ठाण्यात आज धडक देण्यात आली. सौदी अरेबियातील मक्का येथे हज यात्रेला जगभरातून मुस्लिम बांधव जात असतात. कोट्यवधी भाविक या ठिकाणी एकत्र येत असल्यानं नागरी सेवा देण्यासाठी सौदी सरकारला मोठ्या प्रमाणात मनुष्यबळ लागतं. त्यासाठी काही एजन्सी अशा पद्धतीनं मनुष्यबळ पुरवतात.
बंगळुरू येथील एक एजन्सी अशाच पद्धतीनं सेवेकरी सौदी अरेबमध्ये पाठवत असतात. त्यासाठी आपलं कमिशन म्हणून एका बेरोजगार तरुणाकडून सुमारे पासष्ट हजार रुपये आकारले जात आहेत. या एजन्सीचा मुंब्रा येथील दलाल मोहम्मद आदिल आणि त्याचे साथीदार रफत सय्यद, रौनक परवीन, शहबाज शहनवाज सय्यद, मोहम्मद रफीक, मोहम्मद हनीफ गौडा यांनी व्हिसा, सौदा येथील निवास खर्च यासाठी मुंब्रा येथील सुमारे तीनशे तरुणांकडून प्रत्येकी पस्तीस हजार ते पासष्ट हजार याप्रमाणे एक कोटी पंच्याण्णव लाख रुपये उकळले. तर संपूर्ण महाराष्ट्रातून नऊशे अडुसष्ट तरुणांकडून सहा कोटी एकोणतीस लाख वीस हजार रुपये उकळून पोबारा केलाय. ही एजन्सी बंगळुरू येथे असून या एजन्सीनं देशभर असा घोटाळा केला असल्याचा संशय माजी विरोधी पक्षनेते शानू पठाण यांनी व्यक्त केलाय. काल शानू पठाण यांनी फसवणूक झालेल्या तीनशे तरुणांना घेऊन मुंब्रा पोलीस ठाणं गाठलं. तिथे जाऊन त्यांनी संबंधित भामट्यावर गुन्हा दाखल करण्याचा आग्रह धरला. त्यांनी या संदर्भात पोलीस उपायुक्तांशीही चर्चा केली. सध्या दिसत असलेला हा घोटाळा हिमनगाचं एक टोक असून देशभरातील बेरोजगार तरुणांची फसवणूक झाली असून अशी फसवणूक झालेल्यांनी पोलीस आणि आपल्याशी संपर्क साधावा असं आवाहन त्यांनी केलं आहे. दरम्यान मुंब्रा पोलिसांकडून या प्रकरणाची चौकशी सुरू करण्यात आली असून चौकशीनंतर गुन्हा दाखल करण्यात येईल असं मुंब्रा पोलिसांच्या वतीनं सांगण्यात आले.
आपका लेटर किधर है? आपने दिया उसका झेरॉक्स ठीक है,
वो आ रहा है जो उनके
काय संपूर्ण प्रकरण आहे, कशासाठी फसवणूक केलेली आहे, एकूण प्रकरण काय आहे?
महाराष्ट्र के कमी कमीत कमीत नौ सौ nine sixty eight nine hundred sixty eight लोगों का अभी तक जो हमारे पास सामने आया दो दिन के अंदर फ्रॉड किया गया है। किसी से पैंसठ हज़ार, किसी से पचपन हज़ार, किसी से उससे ज़्यादा लोगों को बोला गया कि हम हज के नहीं लेके जाके आपको वहाँ पे जॉब प्रोवाइड करेंगे, और उनसे ऐसे, ऐसे लोगों को नौ सौ के ऊपर लोगों से पैसा ले लिया गया, जिसकी कीमत जो टोटल करा जाता है करोड़ रुपए। उसमें से कुछ फरियादी लोग मुंब्रा के साढ़े तीन सौ लोग और आरोपी है जो यहाँ से लेके बैंगलोर तक एक गैंग है, उसमें कुछ आरोपी जो है मुंब्रा के। इसीलिए जो सारी जितने भी सारे लोग आए हैं हमारे पास, उनको पुलिस स्टेशन के पास लेके जाके पुलिस ने आज डी सी पी साहब से मैंने बात KIA, police station Mumbra police station K senior साहब से बात किया. अभी उनको ये सारी चीज़ें डिटेल देके उनके ऊपर गुना दाखिल करने के लिए उन्होंने आश्वासन दे दिया कि गुना दाखिल करके पूरी कार्रवाई की जाएगी. ये सब लोगों का पैसा दिल दिलाने की जिम्मेदारी मुंब्रा पुलिस स्टेशन को हमने रिक्वेस्ट किया है कि आप ऐसे फ्रॉड लोगों का पर्दाफाश करके उनको पैसा दिलाए और उनके ऊपर ठोस तरीके की कार्रवाई करें, ताकि फ्यूचर में भी ऐसे लोगों लोगों के जनता के सामने आ जाए। आपके सामने, आपके माध्यम से मैं ये चाहता हूँ कि ये लोगों का जो एजेंसी है, जो इनके नाम और इनके एजेंसी के जो एजेंट के नाम पे चला रहे, उनका पूरे महाराष्ट्र, पूरे देश को मालूम पड़े, ताकि आगे के लोग इन फ्रॉड होने से बचे। आपसे इतने ही जाके जानकारी चाहता हूँ कि आप ये जानकारी लोगों तक पहुँचा दे, ताकि आगे के लोगों को ठगा ना जाए।
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाण्यातील गावंडबाग क्षेत्रात असलेल्या टर्फमध्ये शुक्रवारी एकवीस जून रोजी अतिवेगवान वाऱ्यामुळे बाजूच्या इमारतीवरील वेदरशेड उडून खेळत असलेल्या नऊ खेळाडूंना गंभीर दुखापत झाल्याची घटना घडली. या जखमींपैकी दोन मुलांची प्रकृती अजूनही चिंताजनक आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर ज्येष्ठ समाजसेवक भास्कर बैरीशेट्टी यांनी ठाणे महानगरपालिका आयुक्तांची भेट घेऊन त्यांना या संदर्भात निवेदन दिले. त्यांनी या प्रकारच्या अपघातांना आळा घालण्यासाठी वेदरशेड, होर्डिंग, सोलर पॅनल आणि मोबाईल टॉवर यांचं स्ट्रक्चरल ऑडिट दरवर्षी एकदा करण्याची मागणी केली आहे. त्यांच्यासोबत माजी नगरसेविका रागिणी बैरीशेट्टी देखील उपस्थित होत्या.
भास्कर बेरीशेट्टी यांनी आयुक्तांना अशा दुर्घटनांपासून बचाव करण्यासाठी आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी स्ट्रक्चरल ऑडिट करणं आवश्यक असल्याचं सांगितलं. तसंच ठाणे महानगरपालिकेने या विषयांवर निर्बंध आणि नियमावली जाहीर करावी अशी त्यांनी मागणी केली आहे. या गंभीर घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन ठाणे महानगरपालिकेने योग्य ती कारवाई करावी, जेणेकरून पुन्हा अशा प्रकारचे अपघात होऊ नयेत. आयुक्तांनी या मागणीची तात्काळ दखल घेऊन योग्य ती पावले उचलण्याचं आश्वासन दिलं आहे.
त्यांचा रिस्पॉन्स हा अतिशय पॉझिटिव्ह होता. सर्वप्रथम मी थोडीशी माहिती देतो. शुक्रवार दिनांक एकवीस तारखेला रात्री साडेनऊ वाजता गावणबागमध्ये असलेल्या एका टर्फमध्ये बाजूच्या इमारतीचं वेदरशेड कोसळलं आणि त्यामध्ये टर्फमध्ये खेळणारे एक खेळाडू अतिशय म्हणजे मोठ्या स्वरूपात ते म्हणजे जखमी झाले. आज एकंदरीत नऊ खेळाडू होते जे हॉस्पिटलला बेथनीमध्ये ॲडमिट झाले आणि आजही त्यांची दोन खेळाडूंची परिस्थिती जी आहे ती अतिशय चिंताजनक आहे, I C यूमध्ये आहे. आम्ही हे निवेदन फक्त वेदरशेडच्या संदर्भात आणलेलं नसून आता जसं तुम्हाला माहीत आहे की काही दिवसापूर्वी होर्डिंग कोसळलं आणि त्याच्यात बरेच लोक दगावलेली आहेत. आज वेदरशेडमुळे त्या ठिकाणी अशा प्रकारचा अपघात घडलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त देखील काही विषय आहेत. काय असतं, आपल्याकडे एखाद्या विषयावर अपघात झाला की त्याच्यानंतर प्रिकॉशनरी मेजरवर विचार केला जातो. माझं निवेदनमध्ये मी हे लिहिलेलं आहे की जे काही क्षेत्र आहे ज्यातून अपघात होण्याचे चान्सेस असतात त्या सर्व क्षेत्रामध्ये, म्हणजे जसं आता इव्हन सोलार पॅनल पण उद्या पडू शकतं किंवा मग मोबाईलचे टॉवर्स आहेत ते आहेत, वृक्ष छाटणी हा विषय आहे. तर आता मी जेव्हा कमिशनर साहेबांशी या सर्व विषयावर चर्चा करतो तर त्यांनी खूप चांगला एक रिस्पॉन्स मला दिला. मी म्हटलं जून महिन्यातच का तुम्ही वृक्ष छाटणी करता, कारण एखादी मोठी फांदी पडून एखादा जीव दगावला जाऊ शकतो किंवा एखादा मोठा अपघात होऊ शकतो. तर त्यांनी आता मला आता कमिटमेंट दिली आहे वृक्ष छाटणी आणि नाले सफाईच्या बाबतीत, ती मला खूप अतिशय आवडलेली आहे. म्हणजे आयुक्तांनी खूप चांगला या विषयावर पॉझिटिव्ह विचार शहराच्या बाबतीत केला की वृक्ष छाटणी आम्ही वर्षभर चालू ठेवू, वर्षभर वृक्ष छाटणी हा प्रकार चालू ठेवू. आम्हाला थोड्याशा नागरिकांच्या जरी शिव्या खाव्या लागल्या तरी अशा प्रकारचे अपघात टाळण्यासाठी आम्ही वृक्ष छाटणी वर्षभर जिथे जिथं गरजेचं आहे त्या ठिकाणी आम्ही चालू ठेवू. या व्यतिरिक्त नाले सफाई हा जो विषय आहे तो देखील पावसाच्या अगोदरच मर्यादित न ठेवता तो आम्ही वर्षभर नाले सफाई चालू ठेवू. म्हणजे मला हे दोन विषय त्यांनी ज्या हिशोबाने त्यांना मला रिप्लाय केला, मला अतिशय हे दोन्ही विषय अतिशय त्यांचा रिस्पॉन्स, त्यांचा रिप्लाय खूप आवडलेला आहे. आणि होर्डिंगच्या संदर्भात ते मला म्हणते, होर्डिंग्स म्हणा, वेदरशेड म्हणा किंवा हा जो सोलार पॅनलचा विषय जिथे एक प्रकारची असेंब्ली होते, नटबोल्ट टायटनिंग होतं, त्या ठिकाणी कोणत्या प्रकारचे प्रिकॉशन घ्यायचे त्या संबंधित त्यांनी दुपारी मला वाटते संबंधित अधिकाऱ्यांबरोबर मिटिंग लावलेली आहे आणि त्या मिटिंगमध्ये हे सर्व विषय ते चर्चा करणार.
येत्या काळात मुसळधार.